नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. शिर्डीमध्ये घडलेल्या दुहेरी हत्याकांड प्रकरणातील किरण्या आणि शाक्या या आरोपींना काल पोलिसांनी स्पॉट व्हेरिफिकेशन निमित्त शिर्डीत फिरवलं. स्पॉट व्हेरिफिकेशन करताना किरण्या आणि शाक्या यांनी ज्या दारू अड्ड्यावरती दारू पिली, तिथून पुढे त्यांनी मर्डर करताना ज्या ज्या रस्त्यांवरती ते गेले, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी ही घटना करताना वापरलेली हत्यारं, त्या दोघांची जी काही सांगड होती, कोणी काय भूमिका केली, कसं मारण्यात आलं, दोन कर्मचाऱ्यांचा खून कसा करण्यात आला, त्यांच्याकडनं त्या साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांकडनं कोणत्या वस्तू त्यांनी काढल्या, पैसे कसे घेतले, मोबाईल किंवा त्यांच्या गाडीवरती अटॅक कसा केला, या सगळ्या गोष्टीचं ए टू झेड रिपोर्टिंग या स्पॉट व्हेरिफिकेशनमध्ये शिर्डी पोलिसांनी त्यांच्याकडनं करून घेतलं. मित्रांनो, आपण नेहमी बघतो गुन्हेगार ज्या घटना करतात त्या घटना करताना त्यांच्या मागे एक वेगळी एक सिस्टीम असते. आता या दोघांमध्ये सायकोपॅथची थेरपी लागू होईल असं आपल्याला म्हणता येईल, कारण यांनी नशा केली. सगळ्यात पहिली दारू अड्ड्यावरती ते दारू पिले. प्रचंड दारू ढोसल्यानंतर मेंदू काम करायचं थोडासा विसरून जात असेल किंवा मेंदू हा बधीर होतो. सायंटिफिक भाषेमध्ये थोडक्यात त्या पद्धतीने मेंदूला बधीरपणा आल्यामुळं गुन्हेगार असतील किंवा लोक असतील, अति दारू सेवनाने ते काय करतात हे कदाचित त्यांच्या लक्षात येत नसेल. आणि असाच काहीसा प्रकार या दरम्यान किरण्या आणि शाक्या या आरोपींनी शिर्डी पोलिसांना सांगितला. शिर्डीमध्ये नुकतेच बदलून आलेले राहत्याचे कर्तव्यदक्ष ए पी I Ranjit Galande या संपूर्ण कोम्बिंग या संपूर्ण स्पॉट व्हेरिफिकेशनचं म्हणजे क्राईम सीन रिक्रिएशन याचं नेतृत्व रणजित गलांडे करत होते. रणजित गलांडेंनी प्रत्येक स्पॉटवरती त्या आरोपींना नेलं, त्या ठिकाणी त्यांना अनेक प्रश्न विचारण्यात आले. म्हणजे शेवट तर काटवनाच झाला आणि ह्या काटवनामध्ये अक्षरशः तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहात त्या काट्या कशा लागत आहेत, पोलीससुद्धा त्या काट्यातून घुसले. नेमकं त्या स्थळावरती जाऊन तिथे हे दोन आरोपी का गेले त्या काटवनात याबद्दल देखील पोलिसांनी त्यांच्याकडनं डिटेल क्राईम हिस्ट्री घेतली आणि ती रेकॉर्ड केलेली आहे.
या संपूर्ण प्रकरणामुळे शिर्डीसह आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली होती आणि याचीच दखल घेत पोलीस प्रशासन, शिर्डी साईबाबा संस्थान प्रशासन यांनी शिर्डीत अनेक बदल केले. बदल म्हणजे शिर्डी साईबाबा संस्थानच्या काउंटरवरती जे मोफत जेवणाचं गोष्टी दिल्या जातात त्या सर्वांसाठीच असायच्या, सर्वांनाच ते फ्री असायचं, भोजन किंवा प्रसाद त्याला म्हटलं जातं. आणि या ठिकाणी देखील गुन्हेगारी करणारे लोक, भिकारी लोक यांची देखील मोठ्या प्रमाणात वर्दळ असायची. परंतु संस्थांचे सी ई ओ गोरक्ष गाडीलकर यांनी यामध्ये बदल केला. नो टोकन नो भोजन, म्हणजे इथून पुढे शिर्डीतील भोजनची जी व्यवस्था आहे ही फक्त तेथील भक्त निवासामध्ये राहणारे, बाबांच्या दर्शनासाठी येणारे आणि जे दोन हॉस्पिटल आहेत सुपर स्पेशालिटी आणि दोनशे रूम या ठिकाणच्या लोकांना टोकन पद्धतीने मोफत जेवण मिळणार आहे. हा एक चांगला सकारात्मक बदल आहे. पोलिसांनी देखील रस्त्यावर फिरणारे भिकारी, फेरीवाले, फुलहार लॉकेटवाले, पॉलिशवाले या यांच्यावरती जरब बसवायचं कामकाज सुरू केलेलं आहे. यामध्ये अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्या असतील, ॲपे रिक्षा असतील, यांच्यावर देखील कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळं एकंदरीत शिर्डीमध्ये चांगल्या लोकांमध्ये जे सभ्य लोक आहेत, गुन्हे विश्वासाचे विश्वासी त्यांचा काही संबंध नाही, अशा लोकांमध्ये आनंदाचं समाधानाचं वातावरण आहे. कारण गेल्या काही दिवसांपासनं, महिन्यांपासनं शिर्डीतील गुन्हेगारींनी हा कळस गाठल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. इथे वाहन चोऱ्या होतात, पाकिटमारी होती, चेन स्नॅचिंग होती, परंतु पोलिसांनी गेल्या दोन तीन दिवसात कायद्याचा बडगा, कायद्याचा धाक काय असतो याची प्रचिती द्यायला सुरुवात केलेली आहे. याचाच दुसरा अर्थ असा, जर पोलिसांनी ठरवलं पोलिसांच्या कामकाजामध्ये दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या गाव पुढाऱ्यांनी हस्तक्षेप जर केला नाही तर पोलीस हे त्यांचं काम प्रामाणिकपणे करू शकतात आणि त्याचाच प्रत्यय शिर्डीमध्ये आता यायला लागलेला आहे. यामध्ये संस्थान, पालिका आणि पोलीस या तीनही यंत्रणांनी चांगल्या पद्धतीने कारवाई केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कोम्बिंग ऑपरेशन केलं, सर्च ऑपरेशन केलं, शेकडो जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. शिर्डीमध्ये अवैध दारू विक्री करणारे, मटका व्यावसायिक, लॉटरी, सोरट, चिमणी पाकोळी वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे जे गुन्हे किंवा जे अवैध धंदे आहेत, हे धंदे करणाऱ्यांना एल सी बीने देखील अटक केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याचे सकारात्मक परिणाम शिर्डीसह संपूर्ण तालुक्यात दिसायला लागतील. मित्रांनो, या ठिकाणी नव्वदच्या दशकामध्ये मुंबईतील अंडरवर्ल्ड पोलिसांनी कसं मोडून काढलं याची आठवण झाली आणि त्या कार्यकाळामध्ये पोलिसांनी धडक कारवाई केल्या, कारण पुढारी, प्रशासन आणि गृह खात्याने देखील सक्तीचे आदेश दिले होते की इथली गुन्हेगारी मोडून टाका. मोठमोठे डॉन्स, मोठमोठे क्रिमिनल्स हे त्या काळात मुंबई सोडून पळून गेले, काही परदेशात गेले, काही इतर राज्यात गेले आणि जे तिथं राहिले त्यांच्यावरती पोलिसांनी सक्त कारवाई केली. मीडियामध्ये आपण अनेक रिपोर्ट्स वाचले की काही ठिकाणी तर पोलिसांनी शूट ॲट साईट किंवा एन्काउंटर्स पद्धतीने यांचा खात्मा केला, ह्या गुन्हेगारांना यमसदनी धाडण्यात आलं. त्यावरती अनेक चित्रपट देखील आले. ते चित्रपट आजची तरुण पिढी पाहते, परंतु त्यातील जे वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टींचा अंगीकार किंवा स्वीकार नाही केला पाहिजे, तरच देशातील तरुण पिढी ही व्यसनाधीन होण्याऐवजी चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकते, स्वतःही जगू शकतात. लिव्ह अँड let live ह्या मोटोचा अंगीकार करण्याची आज सगळ्यांनाच गरज आहे. यासाठी चित्रपट असतील, मोबाईलवरचे रील्स असतील, व्हिडिओज असतील, हे पाहताना देखील पालकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे की आपला मुलगा, आपली मुलगी हे नेमकं काय बघतात किंवा त्याच्यावरती कोणत्या प्रकारचे संस्था संस्कार हे मूव्हीज, हे टी व्ही चॅनल्स आणि यातील मोबाईल की जो प्रत्येकाच्या हातात आज आलेला आहे याच्यावरती विचार करायला हवा. एकंदरीतच आज आणि उद्या शिर्डीमध्ये आंतरराष्ट्रीय सहकार परिषद आहे. या परिषदेला राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत. त्याचबरोबर देशाचे गृहमंत्री अमित शाह हे देखील येणार आहेत. शिर्डीतील या गुन्हेगारीबद्दल ते काही भाष्य करतात का किंवा शिर्डीसाठी आणखीन काही सुरक्षा विषय वेगळ्या काही योजनांची घोषणा होते का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, गॉडफादर मीडिया तुम्हाला अशाच नवनवीन बातम्या, घडामोडी देत असतं. या घडामोडी आणि बातम्या या अभ्यासपूर्ण होण्यासाठी वेगवेगळे रिसर्च आम्ही करत असतो. त्यामुळं गॉडफादर चॅनल हे विनामूल्य आहे आणि हे विनामूल्य चॅनल तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. Doctor Jayant Gaikwad, Godfather media, Shirdi.